आज रक्षाबधन. संग्रामपूर तालुका कृषी अधिकारी अमोल बनसोड यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने आज रक्षाबधन साजरे केले. परिसरातील दहा ते पंधरा विधवा, निराधार आणि परितक्त्या अशा महिलांना एकत्र करून त्यांनी आज तालुका पत्रकार संघाचे कार्यालयात पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये रक्षाबंधनाचा सोहळा साजरा केला. यावेळी उपस्थित महिलांनी तालुका कृषी अधिकारी अमोल बनसोड यांना राख्या बांधल्या. अत्यंत भावनिक वातावरणात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य की या ठिकाणी ह्या निराधार विधवा परितक्त्या ह्या महिला उपस्थित झाल्या आणि त्यांनी आज तालुका कृषी अधिकारी अमोल बनसोड यांना आपला भाऊ मानलं, तर अमोल बनसोड यांनी त्या सर्वांना आपली बहीण मानलं. एकंदरीत या कार्यक्रमामुळे संग्रामपूर तालुक्याच्या या रक्षाबंधनाचा विशेष झाला. त्यानंतर अमोल बनसोड यांच्या सुविद्य पत्नी अश्विनीताई बनसोड यांनी दैनिक देशोन्नतीचे पत्रकार काशीनाथ मानकर यांच्यासुद्धा हातात राखी बांधली. Sakshidar Newsचे संपादक प्रल्हाद दातार यांच्यासुद्धा हातात राखी बांधून त्यांचं औक्षण केलं. ज्येष्ठ पत्रकार रामेश्वर गायकी यांनासुद्धा अश्विनीताईंनी राखी बांधून त्यांचं औक्षण केलं. पत्रकार संघाच्या काही पदाधिकाऱ्यांनासुद्धा यावेळेस राख्या बांधण्यात आल्या.
तिसरा सोमवार आहे आणि आज रक्षाबधन आहे. हा जो आजचा दिवस आहे, मीराबाई, मीराबाई, आजचा जो दिवस आहे हा दरवर्षी येतो, परंतु आजचा जो योग आहे सर, हा आमच्या माहितीप्रमाणे बहात्तर वर्षातून पहिला वेळ. आणि योगायोग असा आहे की या संग्रामपूरमध्ये आपल्या संग्रामपूर तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी, ज्यांच्या नावाला मोल नाही, ज्यांच्या नावाला मोल नाही असं त्यांचं नाव आहे अमोल बनसोडे.
आणि त्यांना सर्व प्रकारे ते नोकरीवर असून घरी लक्ष देऊ अगर न देऊ, घरी वेळेवर येऊ अगर न येऊ, कितीही डोक्यावरती ताण असला, घरात त्यांच्या अर्धांगिनी अश्विनीताई बनसोडे पहा योग कसा आहे. अमोल नावाची रास आहे मेष, म्हणजे पहिल्या क्रमांकाची रास, आणि ताईचं नाव आहे अश्विनी, आणि ही सुद्धा बारा राशीतली प्रथम रास आहे. म्हणजे दोघंही बी एक नंबर आहे एका राशीचे, दोन नंबर नाही. हा एक योगायोग आहे. आणि या संग्रामपूर तालुक्यामध्ये मला तरी वाटते, जरी आज माझं वय अडुसष्ट वर्षाचं असेल साहेब, अडुसष्ट रनिंग आहे, परंतु मला ज्यावेळेसपासून समजते त्यावेळेसपासून या संग्रामपूर शहरामध्ये अनेक रक्षाबंधनाचे कार्यक्रम झाले, परंतु ते सार्वजनिकरित्या झाले, काही संघटनेच्या माध्यमातून झाले, परंतु वैयक्तिक कार्यक्रम जो आहे घरगुती स्वरूपाचा, खरोखर इतरांना आपली बहीण मानणार असा जर एकमेव अधिकारी असेल तर माझ्या आयुष्यातील पहिला अधिकारी जर असेल तर ते अमोल बनसोडे. खरोखरच मी त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करतात त्याचप्रमाणे आपल्या बहिणींचं सुद्धा आजच्या रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांनी अं, त्यांना जे बंधन आपण दिलं रेशमाचं, तसंच रेशमासारखं आपलं बंधनाचं नातं असावं आणि आपल्या बहिणींची त्यांनी सुद्धा रक्षा करावी अशी या ठिकाणी बोलून आटोपता घेतो आणि त्यांना सुद्धा आजच्या रक्षण रक्षाबंधनानिमित्त दोघांना शुभेच्छा देतो.
त्यानंतर उपस्थित महिलांना तालुका कृषी अधिकारी बनसोड त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या हस्ते साडी चोळीचं वाटप करण्यात आलं. उपस्थित पत्रकार, उपस्थित महिला यावेळेस या सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला.
सर्व भगिनींना आणि इथे जमलेल्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. तसेच आज श्रावण सोमवार, तिसरा सोमवार आहे आणि अतिशय पवित्र असा बंधू आणि भगिनींचा जो रक्षाबंधन ज्याला आपण म्हणतो असा हा पवित्र सण आजचा आहे. त्यानिमित्त सुद्धा आपल्या सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे भावना अशा उचंबळून आलेल्या आहेत, थोडं हे होतंय, भावना विवेश विवेश असा क्षण आहे.
गेली साडेचार वर्षे आपल्या तालुक्यामध्ये कृषी अधिकारी म्हणून काम करतोय आणि साहजिकच संग्रामपूर तालुका म्हटलं की थोडी निगेटिव्हिटी मनात होती किंवा लोकांनी एक अंधश्रद्धा म्हटलं तरी हे होईल किंवा एक भीती या तालुक्याविषयी सांगितली होती की असा तालुका आहे, तसा तालुका आहे. परंतु घरची परिस्थिती अशी होती की म्हणजे मानकर साहेबांना माहिती आहे, परिस्थिती सगळ्यांना माहीत आहे की नोकरी लागली होती त्यावेळेस खिशात रुपया सुद्धा नव्हता आणि तयारी अशी होती की आपल्याला बिहारला जरी नोकरीला टाकलं तरी आपण त्या ठिकाणी जाऊन आपण ती आपली सर्व्हिस करणार आहोत, आपली सेवा देणार आहोत, हा मनाशी कुठेतरी निश्चय केला आणि संग्रामपूरमध्ये आलो. आल्यानंतर सुरुवातीला नवीन असल्यामुळे थोडा काम कामाचा कोणता अनुभव नव्हता, कोणते प्रशिक्षण नव्हतं आणि डायरेक्ट खुर्चीवर येऊन बसलो आणि आल्या आल्या डायरेक्ट आंदोलनं, मोर्चे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या भावना ज्या आहेत त्या आपल्या शासन दरबार येत होत्या आणि ते हँडल करायला कुठेतरी त्या त्या ठिकाणी कमी पडत होतो. परंतु जसा वेळ जात होता, जसं वेळ म्हणतो की प्रत्येक याच्यावर एक औषध असतं, त्याप्रमाणे वेळ जात होता आणि त्याप्रमाणे मग या तालुक्यात जो काही शेतकरी बांधव आहे किंवा शेतकरी तर इतर सुद्धा जे लोक आहेत या तालुक्यातील ते मला ते जुटत गेले किंवा त्यांच्याबरोबर मी एक संध होत गेलो आणि या तालुक्यामध्ये जो माझा एक ऋणानुबंध तयार झाला की तो आता म्हणजे शब्दात सांगणं फार कठीण आहे. मी तालुक्यामध्ये काम करत असताना शेतकऱ्याला तर प्रथम प्राधान्य दिलेलंच आहे, परंतु त्याचप्रमाणे तालुक्यातील जे काही शेतमजूर असतील, शेतमजूर भगिनी असतील किंवा विद्यार्थी असेल, युवक असेल, ज्या वेगवेगळ्या स्तरातील जे वेगवेगळे लोक आहेत त्याला आपण रांजले गांजलेले म्हणू, अनाथ म्हणू, जे वेगवेगळे आहेत, मी स सगळ्यांकडं लक्ष देण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या तालुक्यामध्ये पाहिलं तर मी ज्याचा ज्याला आपण निरोप आभार प्रदर्शन म्हणतो, तर आपण वेळात वेळ काढून ज्या माझ्या सर्व भगिनी या ठिकाणी आलात त्याबद्दल आपलं या ठिकाणी खूप खूप आभार. तसेच मी फक्त एक शब्द टाकला आणि मानकर साहेबांनी हा हॉल उपलब्ध करून दिला आणि माझे सर्व मित्र पत्रकार बांधव या ठिकाणी त्याच्यामध्ये नारायणभाऊ सावतकर असतील, माझे मित्र अनुभाऊ देशमुख असतील, मानकर साहेब असतील, आपले गायकी साहेब असतील, आपले ज्येष्ठ पत्रकार घाटे साहेब असतील आणि आमचे चार्मिंग असे आणि सदैव दक्ष असलेले साक्षीदार या यूट्यूब चॅनलचे संपादक प्रल्हादजी दाता साहेब आणि बाकीचे सुद्धा आपले शिवभाऊ काय श्यामभाऊ, आपले अक्षय कडू आणि बाहेर बसलेले दादा, हे आपण सर्वजण आलात आणि या कार्यक्रमामध्ये जो एक रंग आपण या ठिकाणी म्हणजे मिसळलात आणि हा कार्यक्रम अतिशय चांगला आपण या ठिकाणी केलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे परत एकदा आभार व्यक्त करतो. आणि शेवटी एवढंच म्हणतो, आभाराचे आता भार कशाला, या घराला आता दार कशाला, एकमेकांच्या हृदयात राहूया, त्या घराला आता दार कशाला, त्या घराला आता दार कशाला. धन्यवाद.
Sakshidar न्यूजसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर, बुलढाणा.